नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय सोमटणे फाटा येथील घोरवडेश्वर मंदिरामध्ये. तर गुरुपौर्णिमा गुरुपौर्णिमानिमित्त आपण आपला इथं येण्याचा योग आला. तर चला आपण मंदिराबद्दल माहिती जाणून घेऊया आणि हे मंदिर कसं आहे ते सुद्धा बघूया.
तर चला आपण आता पोहोचलोय सोमटणे फाटा येथील श्री गोर घोरवडेश्वर मंदिरामध्ये. तर हे मंदिर सोमटणे फाटा येथील हायवे पासून अगदी पाच मिनिटच्या अंतरावर आहे. असं बोलतात की हे मंदिर फार प्राचीन आहे. वरती गेल्यानंतर सुरुवातीला गेल्यानंतर हा तुम्हाला महादेवाचा नंदी लागेल. आम्ही पायथ्याशी पोहोचलो व महादेवाच्या नंदीचे दर्शन घेतले. महादेवाचे मंदिर हे हे बराच मोठा डोंगर चढून गेल्यानंतर तुम्हाला दिसते. कमीत कमी अर्धा तास या अर्धा तास डोंगर चढण्यासाठी लागतो. व तर वरती डोंगरावर चढताना तुम्हाला अशा प्रकारे पायऱ्या लागतील. काही प- जास्त प्रमाणात पायऱ्या, थोडी डोंगराळ भाग, मग पुन्हा पायऱ्या, अशी या डोंगराची रचना तेथील आहे तेथील मंदिराच्या व्यवस्थापकांनी केली आहे.
आपण आता पोहोचलोय मध्यवर्ती.
तर हा आपण मध्यवर्ती आलोय.
इथून दिसणारा व्ह्यू एकदम भारी, निसर्गरम्य वातावरणात.
हा मध्यवर्ती दिसणारा व्ह्यू, येथून तुम्हाला बऱ्यापैकी बऱ्यापैकी आसपासचा परिसर दिसतो. इथून दिसणारं दृश्य खरंच एकदम चांगल्या प्रकारे आहे. तुम्हाला बोलल्याप्रमाणे हा पुन्हा एकदा पायऱ्या लागतात. या पायऱ्या सुद्धा तुम्हाला थेट मंदिरापर्यंत घेऊन जातात. म्हणजे तुम्हाला कसल्याही प्रकारची इथं अडचण निर्माण होत नाही. आता आपण पोहोचलो अंतिम टप्प्यावर. या अंतिम टप्प्यावर मग अंतिम टप्पा सोडला थोडा की महादेवाचं मंदिर लागेल. चला तर बघूया महादेवाच्या मंदिरापाशी जाऊन तेथील महादेवाचं मंदिर कसं आहे. मी पण उत्साही झालोय की आता आपल्याला इथं असणार एवढा अर्धा तास प्रवास करून आल्यानंतर, अर्धा तास चालून आल्यानंतर आपल्याला मंदिर कशा प्रकारे बघायला मिळणार आहे. आता आपण पोहोचलोय मंदिराजवळ. तर या दिसणारा डोंगर आणि खालचा नजारा एकदम भारी होता. व तिथं असणारं वातावरण पण मन प्रसन्न करणारं होतं. तर ह्या डोंगरामध्ये आतमध्ये गुहेत महादेवाचं मंदिर आहे. तर चला बघूया तर आता आपण मंदिराच्या बरोबर बाहेर आलोय. मंदिराच्या बाहेर एक मंदिराच्या बाहेर एक छोटं मंदिर, ते दर्शन घेतलं आणि आता आपण चाललोय आतमध्ये, म्हणजे एक गुहेमध्ये. त्या गुहेमध्ये आतमध्ये महादेवाचं मंदिर आहे. तर आता आतमध्ये आपण जात जातोय. तर आतमध्ये अशा प्रकारे एकदम बाहेर एक छोटा नंदी आहे आणि आता आपण आतमध्ये पोहोचलोय आणि तिथे सगळं कोरीव काम आहे. आणि आतमध्ये गेल्यानंतर जे म्हणजे तिथला थंडावा, तिथे सा थोडंफार साचणारं पाणी आणि महादेवाची पिंड एकदम भारी पद्धतीने सजवली आहे. तिथे गेल्यानंतर खरंच म्हणजे गेल्यामुळं भारी वाटलं आणि गुरुपौर्णिमेनिमित्त आम्ही तिथं पोहोचलो होतो, त्यामुळं आणखी आनंद झाला तिथे जाऊन. तर तुम्हाला पण जायचं असेल तर नक्की एकदा तिथे व्हिजिट द्या आणि तिथे जाणं महादेवाच्या महादेवाचे दर्शन घ्या, तिथे असणाऱ्या वातावरणाचा आनंद घ्या. आता.